मम्मी.
बोल दीदी.
काय बनवते आज?
आज होय?
हम्म?
हे बघ. वाळलेल्या चपात्या.
वाळल्या चपात्या बनवते?
बनित नाही ग, आज याचे मी तुकडे करणार आहे.
म्हणजे लेफ्ट ओव्हर चपातीचं आपण काय करू शकतो ते.
हा. याचा भुगा बनवणार आहे.
हे बघा, उरलेल्या चपात्या अशा उन्हामध्ये कडक करून घेतात. हे बघा, कडक.
वाळलेल्या चपात्याचे तुकडे बनवणार आहे. पोहे बनवतो तसे. त्याला मिक्सर मधून काढायचं मस्त बारीक पैकी.
पहिल्या चपात्या तोडून घ्यायच्या अशा आणि मग मिक्सर मधून काढायचं.
याला तेलात तळून बी अशी मुगाची डाळ घट्ट बनायची, डाळ मुगावर. मस्त लागायची पण.
हे बघा, असे तुकडे करून घेतलेत. आता मिक्सर मधून काढायचंय.
मिक्सर मधून फिरून काढते मस्त पैकी. आणि मग थोडस
जास्त असं पातळ पण नाही करायचं. मग असं काय बोलतात मम्मी?
हा, आपले तुकडे माहिती आहेत का सगळ्यांना आपल्या इकडं?
बरं. हे बघा, असं मिक्सर मधून काढून आणलंय मम्मीनी.
हे असे बारीक ते काढून आणायचे.
आता त्याच्यात थोडंसं असं हलकसं
पाण्याचा शिपका मारायचा आणि भिजून द्यायचे. मस्त पोह्यासारखे होते. हे बघा, असे ओले करायचे. जास्त ओले बी नाही आणि जास्त नाही. मग हे आता वाळलेले असले का, जराशी ओले जरी असले, मग हे पाणी खेचून घेतं ते तुकडे आणि मस्त मोकळे मोकळे होते तो. आता कांदे कापून घेते दोन चार, हिरव्या मिरच्या घेते, कोथिंबीर घेते थोडी. कांदा कापूस तर, मिरच्या कापूस तर तुकडे भिजून निघते. आमच्या घरात आहे का सगळ्यांनाच असे तुकडे आवडतात. बाजरीच्या भाकरीचे तर लय चांगले लागत आहेत अजून. तुकड्याला ना थोडा कांदा जास्तच टाकायचा, मग मस्त लागत आहेत चांगले.
कांदा कापून घेतलाय, मिरच्या कापून घेते मम्मी आता.
तर उभ्याच कापिणार आहे अशा. ज्याला खायच्या त्या असं कराडून बी खाता येतात मग तळलेल्या मिरच्या. दीदी, पापड तळू का गं आपल्याला?
तळ ना मम्मी.
दोन चार तळते मग पप्पा आला, पप्पाला भाजून देईन मग. त्यांना नाही तळून आवडत. किती? चार पाच घेऊ का?
घे.
दादा साहेब आला नाही अजून, फोन करावा लागेल त्याला.
हे बघा, आमचे घरगुती पापड बनलेले आहेत मम्मी, हा नाही?
हा.
मस्त सफेद एकदम.
बाई आलती तेव्हा बनलेत ना घरचे. पप्पाला असेच आवडते अगं. पटकन कुठली काय ती.
पापड तळून झालेत आमचे आता.
थोडी मोहरी टाकून घेते.
आता तुकडे बनायला घेतलेत आपण.
हा, आणि थोडेसे जिरे टाकते. आता कांदा आणि हिरवी मिरची टाकते कापलेली. टमाटर टाकते म्हणलं एक. थोडस कांद्यामध्ये ना मीठ टाकून घेते. आता तुकड्यामध्ये नाही टाकणार, याच्यामध्ये आता चपात्यामध्ये मीठ असतंय ना, कांद्यामध्ये टाकले थोडं म्हणजे लवकर लाल होतो कांदा. थोडीशी तुकड्यामध्ये हळद टाकून घेते आणि अर्धा चमच लाल तिखट टाकते. मस्तपैकी असं कालून घ्यायचं हे. बघा कसे मस्त भिजले तुकडे पोह्यासारखे. कांदा लाल झाला, आता टमाटर टाकून घेतलंय.
टमाटर जास्त नाही टाकायचं, मग ते गिचगिच होतं है ना मम्मी?
नाही मला नसते आवडत, पण आता तुम्हाला पोराला आवडतं म्हणून मी टाकले टमाटर. कोथिंबीर टाकून घेते. टमाटर कांदा लाल झालाय, आता हे तुकडे टाकून घेते. त्याचा ठसका उठलाय, दीदीला लय शिकाय यायला लागल्या. फॅन लावलाय तरी ती गरम वाफ जायना बाहेर. थोडासा गॅस बारीक करते आणि 2 मिनिटं असं झाकून ठेवते आता, म्हणजे तुकडे उबलते चांगले. हे बघा कसे तुकडे उबलले.
बघा मस्त झाले आता तुकडे.
हा, बाजरीच्या भाकरीच्या बी लय मस्त लागत आहेत चवदार. आणि आता आमच्या शिळ्या चपात्या पडल्या होत्या लय मोठ्या, म्हणलं आता याला काय करा, आमचा कुत्रा का चपात्या खात नाही, त्याला भात लागतो. मग म्हणलं उन्हात वाळू घालून आपण तुकडे बनवू. असे बी आम्हाला लय आवडते ते तुकडे.
आणि गरम गरमच खाऊन घ्यायचे मस्त लिंबू बिंबू पिळून.
गॅस.
हाय, थोडा राहून दे ना 2 मिनिटं अजून.
चला, आता जेवायला घेतलंय सगळं सामान.
चल. बघा कसे मस्त मस्त तुकडे झाले. तुला वाढू का? घेते तू. पातीचा कांदा आहे सोबत ज्या खायला. मस्त पैकी लिंबू आहे. लिंबात बिल आहे ग या. लय मस्त. लय छान झाले तुझे. काय झाली? मिरची.